तर तालुका आंबेगाव येथे तपनेश्वर स्मशानभूमीमध्ये दुसऱ्यांदा अघोरी प्रकार घडून आल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. श्री क्षेत्र तपनेश्वर स्मशानभूमीत गुरुवार दिनांक 17 रोजी सायंकाळी मंचर शहरातील एका नागरिकाचा अंत्यविधी संपन्न झाला. दुसऱ्या दिवशी संबंधित मयत व्यक्तीचे नातेवाईक सकाळी सावडण्यासाठी आले असता अंत्यविधी संपन्न झालेल्या ठिकाणी त्यांना एक बाहुली व गुलाल उधळलेला दिसला. त्यामुळे नातेवाईकांमध्ये भीती पसरली. अघोरी प्रकार करणाऱ्या व्यक्तीने सीसीटीव्हीच्या वायरीही तोडून सीडीआर बॉक्स लंपास केला आहे. याबाबत मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस तपास करीत असून Tiger Times च्या प्रतिनिधीने नातेवाईकांशी संवाद साधला असता नातेवाईक म्हणाले की,
मी मंचरचा रहिवासी असून काल आमच्याकडं घटना घडली. तर आम्ही काल संध्याकाळी अंत्यविधी कार्यक्रम केला आणि आज सकाळी सावडण्याचा कार्यक्रम होता. तर त्या सावडण्याच्या कार्यक्रमाला आल्याच्यानंतर आम्हाला एक घटना दिसली. तिथं गुलाल वगैरे बावली वगैरे अशी समस्या आढळली. तर याच्याकरता तुम्ही काहीतरी लक्षता घ्या. कॅमेरा बंद होतो आहे, काय काहीतरी असं झालं आहे म्हणे, कॅमेरा दिसत नाही काही नाही, तर ते पहा.
काय घटना घडली होती?
तिथं बाहुली आणि गुलाल वगैरे असं होतं तिथं.
असं गोल रिंगण बी टाकलं होतं
हां, गोल रिंगण टाकलेलं होतं, त्याच्यामुळं आम्ही घाबरलो आणि
पुढल्या बाजूला. हां, आम्ही चौकशी केली आणि मग नंतर आम्ही आमचा कार्यक्रम उरकून गेलो.
हां बघूया.
म्हणले आता प्रशासन नगरपंचायत जाऊन कॅमेरा तपासू. तर राजा भाऊंना सांगितलं होतं तपासायला. मग त्यांनी काय केलं काय आम्हाला कळालं नाही. पण इथून पुढं बी त्यांनी जबाबदारी घेऊन रात्रीची बी पोलिसांची एखादी गाडी फिरली पाहिजे, नाही तर गांजाडू बिंजाडू सगळी लोक बरेचदा दिंगोडसा असते, तर एक दोन वेळा राऊंड झाला पाहिजे पोलिसांचा बी, ती दक्षता घ्यायला पाहिजे त्यांनी बी.
पोलीस. हां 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 हां
भविष्यात अडचण झाल्या असं झाल्यावर कसं काय करायचं? आणि इथं सौदेवांनी नवीन झाली ती बंद आहे, ती चालू नाही. इथं बाहेर माहिती झाल्या अशा प्रकार व्हायला लागला, त्याला काय करायचं, विलाज काय? अवघरी करतंय का कोण करतंय काय कळणार?
हां, ते समजलं पाहिजे.
आणि त्याच्यामुळं ज्याची माहीत होईल त्याच्या घरी तकलीफ नको ना व्हायला काही. हां, ते
हां हां,
संशय यायला नको.
संशय यायला नको आणि ते मनात तर राहतच ना का बुवा हे काय केलं आहे, कसं झालं आहे, कशामुळं घरची बी घाबरतात ना त्यांच्या. हां, त्याच्यामुळं काहीतरी करणं हे गरजेचंच आहे. प्रशासनाने बी त्याच्यावर लक्ष टाकायला पाहिजे.
दक्षता घ्या.
पोलिसांची एखादी गाडी रात्री उतरीचे राऊंड झालाच पाहिजे, हे करणं गरजेचंच आहे.
हां हां, तेवढी दक्षता.